चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी मागे म्हटल्यासारखं की 7 दिवसाच्या 7 प्रकारच्या डब्याला लागणाऱ्या भाज्या मी करून दाखवणार, तर ते सुद्धा 2 व्हिडिओमध्ये. त्यातला 3 भाज्यांचा व्हिडिओ मी एक अपलोडसुद्धा केलेला आहे. आता दुसरा व्हिडिओ बनवते आहे, त्याच्यात चौथी भाजी बनवून दाखवणार आहे, ती तोंडलीच्या काचऱ्या. तर त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण आता बघूया. आपल्याला तोंडलीच्या काचऱ्या म्हटल्यावर ह्या अशा तोंडलीला काचऱ्याप्रमाणे तोंडली चिरून घ्यायची आहे आणि त्याला लागणार आहे हळद, मोहरी, हिंग लागेल, जिरं लागणार आहे, हिंग लागणार आहे आणि ओलं खोबरं मी आधीच खाऊन ठेवलं आहे आणि मिरच्या म्हणून मी ओलं तिखट करून ठेवलेलं, ते ओलं तिखटच आपल्याला वापरायचं आहे. कढीपत्ता लागेल थोडासा आणि मीठ. तर चला आपण आता तयारीला लागूया. मोहरी घालायची, मोहरी तडतडली की हिंग घालायचा. मोहरी तडतडली, आता हिंग घालूया, जिरं. गॅस बारीक करायचा आहे, ओलं तिखट घालायचं याच्यामध्ये, कढीपत्ता आणि या तोंडलीच्या काचऱ्या. आता हे छान परतून घ्यायचे आपल्याला व्यवस्थित. मीठ घालायचं आपल्याला याच्यामध्ये, हळद आणि आता ही भाजी छान आपल्याला अशी झाकून मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजली का बघूया आपण. छान शिजली आहे भाजी. आता यात आपण खोबरं घालायचंय.
ही अशी छान सुकी भाजी तयार होते. तुम्ही पण बघा याला करून कशी लागते तुम्हाला, डब्याला द्यायलाही सोपी असते ही भाजी. तर चला बघा कशी होते भाजी. आता सहावा भाजीचा प्रकार मी पुढे दाखवते तुम्हाला. चला मी आता तुम्हाला पाचवा प्रकार भाजीचा करून दाखवणार आहे. भाजी आहे बटाट्याच्या काचऱ्या. तर आपल्याला असे मोठे छान बटाटे लागणार आहेत. त्याची साल काढून घ्यायची आणि ती काचऱ्या त्याप्रमाणे काचऱ्या होईल अशा पद्धतीने ती चिरून घ्यायची आहे. तर त्याला लागणार आहे साहित्य, मोहरी लागणार, जिरं, मसाल्यामध्ये आपल्याला लाल तिखट आणि हळद हे लागणार, मीठ लागणार, हिंग आणि वरनं पेरायला छान खोबरं, खवलेलं खोबरं आणि कढीपत्ता. चला तर आपण पुढच्या तयारीला लागूया. मी काचऱ्या चिरून घेते. तर या अशा आपल्याला काचऱ्या करून घ्यायच्या आहेत बटाट्याच्या आणि त्या मग पाण्यात घालायच्या, म्हणजे मग बटाटा काळा पडत नाही. हे बघा, ह्या अशा पद्धतीने आपल्याला काचऱ्या करून घ्यायच्या आहेत. ह्या अशा काचऱ्या तयार झालेल्या आहेत, ह्या कापून चिरून झाल्यात. आता याला आपण पाण्यात घालूया आणि एकदा पाण्यातनं काढून टाकूया, म्हणजे स्वच्छ पाणी धुवून घेऊया जरा. चला या अशा काचऱ्या आता हे बघा, या अशा पाण्यात स्वच्छ धुवून घेतल्यात. आता आपण भाजी करूया त्याची. कढई तापवून घ्यायची आहे. कढई आता तापली आहे, आपण तेल घालूया. तेल तापलं की त्याच्यात मोहरी घालायची आहे. तेल तापलंय का बघूया. छान तेल तापलेलं आहे. आता मोहरी घालायची. मोहरी तडतडली की हिंग, जिरं घालणार आहोत. गॅस बारीक करायचा नाही तर ती जिरं आपलं जळून जाईल. आता यात आपण बटाट्याच्या काचऱ्या ज्या चिरून ठेवल्यात त्या आपण घालणार आहोत. जरा आपण परतून घेऊया या भाजीला, म्हणजे सगळीकडे तेल त्या काचऱ्यांना लागेल व्यवस्थित. आता पुढचं साहित्य याच्यात घालायचं आपल्याला. थोडीशी हळद, थोडं तिखट, थोडीशी लाल मिरची पावडर पण घालते, काश्मीरी पावडर, तर त्याने रंग छान येतो भाजीला. या काचऱ्या बनवताना जर तुम्हाला तिखट जास्त हवे असतील तर तुम्ही लाल तिखट जरा जास्त घातलं तरी चालेल, तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. आता राहिलंय मीठ घालायचं, ते मीठही घालून घ्यायचं आपल्याला. आणि कढीपत्ता मी मगाशी तेलात मुद्दाम नाही घातला, मी तो वरनच घालणार आहे, म्हणजे त्याचा वास छान लागतो. थोडंसं पानं मोठी आहेत म्हणून मी मोडून घालते त्याला. आणि आता ही मंद आचेवरती आपल्याला या काचऱ्या शिजवून घ्यायच्या आहेत. भाजी शिजली का बघूया. वा, छान मस्त भाजी शिजलेली आहे. तर ह्या आपल्या झाल्या काचऱ्या. अगदी सोप्या करायला, फार वेळ लागत नाही, अगदी 10 मिनिटात भाजी तयार होते. आणि आता ह्याला छानशी सजावट करूया. असं खोबरं घातलं की खायला मस्त रुचकर आणि छान अशी भाजी तयार होते. डब्याला न्यायलाही सोपी. तुम्ही करून बघा कशी वाटते तुम्हाला भाजी. पुढचा व्हिडिओला मी येतेच आहे. बाय.
आले. चला तर आज मी तुम्हाला सहावी भाजी करून दाखवणार आहे. भाजी फरसबीची करणार आहे साऊथ इंडियन स्टाईलमध्ये. तर आपल्याला लागणार आहे फरसबीची भाजी. ती बारीक अशी चिरून घ्यायची आहे आणि जितकी फरसबी असेल, जितक्या प्रमाणात तुम्हाला भाजी करायची त्या प्रमाणामध्ये तुम्हाला दाणे आणि चण्याची डाळ घ्यायची आहे. माझी फरसबी इतकी आहे त्यामुळे मी त्याच्यामध्ये मुठभर दाणे आणि मुठभर चण्याची डाळ एक तासभर आधीच भिजत घालून ठेवलेली आहे. ते भिजत घालून ठेवायचं आहे. त्याला लागणार आहे मीठ, तेल, ओलं खोबरं, मोहरी, जिरं, लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर रंगासाठी आणि हळद. चला तर मग आता आपण सुरुवात करूया भाजी बनवायला. आणि इथे मला गरम पाणी लागणार आहे भाजीला, म्हणून मी गरम पाणी पण इथे करून घेते. थोडंसं बारीक करून ठेवते म्हणजे ते पाणी तापेल व्यवस्थित. तर कढई तापते त्या आपल्याला तेल घालायचं आहे. मोहरी तडतडली की हिंग घालायचं आहे. मगाशी मी हिंग दाखवला नाही, पण हिंग लागतो सगळ्या भाज्यांना, त्या हिंग अजिबात विसरायचा नाही. जिरं घालायचं आहे आणि आता ही भाजी आपल्याला घालायची त्यात. भाजी थोडीशी अशी परतून घ्यायची. ही भाजी आपली आता परतली आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले घालायचे. काश्मीरी मिरची पावडर थोडी घालायची, हळद, लाल मिरची तिखट पावडर घालायची, लाल मिरचीची पावडर. ह्याच्यामध्ये तुम्ही मिरच्यासुद्धा, हिरव्या मिरच्याही घालू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी लाल तिखट घालते कारण मिरच्या जरा तोंडात आल्या की जास्त तिखट लागतं, मग लहान मुलांना जरा जास्त हे होतं, म्हणजे खात नाहीत मुलं, मी म्हणून लाल तिखटच वापरते जरा. आणि आता ह्याच्यामध्ये आपण हे भिजत घालून ठेवलेले दाणे आणि चणे, चण्याची डाळ आणि दाणे हे आपण घालणार आहोत. हां, आणि मला ना तुम्ही हे व्हिडिओ कुठून कुठून बघता, कुठल्या प्रांतातून, कुठल्या भागातून बघता हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, म्हणजे मला नक्की कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतो आहे. पाणी घालायचं आहे गरम.
आणि कधी भाजीमध्ये ना गरम पाणीच घालावं, म्हणजे भाजी चटकन शिजते आणि चव चांगली येते त्याला, व्यवस्थित रंगही चांगला येतो भाजीला. आता आपल्या नितळण्याचं काम हे झालेलं आहे, तर आपण हे डबे आत टाकूया. जाऊ दे जागेवर, याचं काही काम नाही आता आपल्याला. मीठ घालायचंय, मीठ सुद्धा बेतानी बघून घाला. आणि आता आपण याला झाकण लावून मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. आपण आता भाजी शिजली का बघूया. वा, छान भाजी शिजलेली आहे. हे बघा, अशी भाजी छान शिजते. आणि तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, याच्यामध्ये तुम्ही हिरव्या मिरच्या, मी मगाशी म्हटलं तसं हिरव्या मिरचींचाही वापर करू शकता, नाही तर सुक्या लाल मिरच्यासुद्धा घातल्या तरी चालतात. पण माझ्या सुक्या लाल मिरच्या आता संपल्या होत्या म्हणून मी लाल तिखटचाच वापर केला. आता आपल्याला खोबरं घालायचं याच्यामध्ये आणि थोडासा चवी पुरेसा गूळ घालायचा आहे त्याच्यात, अगदी चवी पुरेसा, फार नाही घालायचा, हा इतकासा बास. ह्यानी काय होतं की भाजी जरा थोडीशी गोडसर झाली ना की त्याची लज्जत अजून छान वाढते, छान लागते एकदम भाजी. चला, आपली भाजी रेडी झालेली आहे. आता मी ही काढते बाउलमध्ये. तर गॅस बंद करते. भाजी झालेली आहे. आता ही भाजी आपली रेडी झालेली आहे. बघा, ही अशा पद्धतीने. आता सातवा प्रकार भाजीचा मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येतच आहे. चला तर मी आता तुम्हाला सातवा भाजीचा प्रकार करून दाखवणार आहे. भाजीचा प्रकार आहे ताकातली भेंडी. त्यासाठी मला ही भेंडी लागणार आहे. तर ही भाजी तुम्ही किती लोकांनी खाल्ली आहे ते मला माहीत नाही. तर त्याच्यासाठी काय साहित्य लागणार आहे आपण बघूया. भेंडी लागणार आहे, मिरच्या, कढीपत्ता, लिंबू, दाण्याचं कूट लागणार आहे, ताक लागणार आहे. ताकातली भेंडी म्हटल्यावर ताक हे आलंच, आणि मीठ, जिरं, हिंग आणि त्यात घालायला आपल्याला तेल लागणार आहे. तर चला आपण पुढच्या तयारीला लागूया.
चला तर मी पातेलं ठेवते तापवायला. पातेलं तापतंय आपलं. तर अजून एक तुम्हाला गोष्ट सांगते मी, ह्याच्यामध्ये ही भाजी जर करताना ना आपण आता तेलाचा वापर करणार आहोत, पण त्याऐवजी तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. उपवासाची भाजी जर ही करायची असेल, म्हणजे ऋषीपंचमीच्या वेळेला ही भाजी उपवासाला करतात, तर अशी ती ऋषीपंचमीच्या दिवशी जर तुम्हाला ही उपवासाची भाजी करायची असेल तर त्याला तुम्ही साजूक तुपाचा वापर करू शकता. आणि त्याला मात्र हिंग घालू नये, कारण उपवासाला हिंग नाही चालत. फक्त जिरं वापरावं. भेंडी, मिरच्या, कढीपत्ता, लिंबू, दाण्याचं कूट आणि ताक आणि साजूक तूप एवढा वापर करून तुम्ही भाजी करती, पण भाजी फार सुंदर लागते. साजूक तुपाचा एक सुंदर वास येतो. आता आपलं भांडं तापलेलं आहे, तर आपण पुढच्या तयारीला लागूया. मी तेल घालते. तेल तापलंय, पण जिरं घालणार आहोत. जिरं तडतडलं की आपल्याला हिंग घालायचं आहे. बस एवढंच ह्याच्याने हे आपलं काम झालेलं आहे. तर आपला हा डबा जागेवर जाऊ दे. ह्याच्यात मी आता मिरच्या घालणार आहेत. मिरच्या मात्र मी अख्ख्या अख्ख्याच ठेवलेल्या आहेत, फक्त त्याचं पोट असं फाडून घ्यायचं आहे, म्हणजे ती अंगावर उडत नाही. आणि मिरच्या घालायचं अख्ख्या ह्याच्यासाठी घातल्या की भेंडी पण आपली हिरवी आणि मग मिरच्या पण हिरव्या. तर बारीक बारीक जर घातल्या तर त्या तोंडात आल्या. कढीपत्ता घालायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपण भेंडी घालणार आहोत. भेंडी मात्र चिरताना ना ही बोटाचे पेर एवढी, म्हणजे अशी 2 पेर इतकी भेंडी चिरायची आणि फार बारीक चिरू नये. त्याचं कारणही मी सांगते काय ते. ते ही भेंडी आता आपण घालून ती थोडीशी परतून घ्यायची आहे. हां, ती भेंडी ना अशी इतपत का चिरली ना तुम्ही की ती ना मग आपण शिजते ना ज्या वेळेला भेंडी आणि मग सगळं आपण ताक वगैरे त्याच्यात जेव्हा घालतो त्यावेळेला ती ना मग ढवळताना शिजल्यावरती ती पूर्ण बारीक होत नाही, म्हणजे नाहीतर मग अगदीच अशी बारीक होऊन जाते. म्हणजे म्हणतात ना <laughs> त्याला आधी शेंबडपणा आलेला असतो, त्यामुळे ती अजूनच हे होते, स्मॅश होते ती. तर ती तशी नाही, अख्खी अशी अखंड अशी राहिली पाहिजे. म्हणून आपण मोठे मोठे तुकडे घालायचे की ते खाताना छान तोंडात अशी भेंडी आली ना की फार सुंदर लागते. आता मीठ घालते मी. मीठ सुद्धा तुम्ही म्हणजे बघायचं, बेतानी घालायचं आधी, नंतर लागलं की पुन्हा आपण घालू शकतो, कारण जास्त घालायचं नाही, नाही तर एकदा घातलं की आपल्याला ते हे करता येत नाही. मला हे चमच्याने ढवळलं होत नाहीये, मी आपलं पातेल्यानेच हे करते खालीवर.
ती अशी छान सगळीकडे असं त्याला तेल लागलं पाहिजे छानपैकी, परतून घ्यायची व्यवस्थित. आणि आता आपण ह्याच्यामध्ये ना लिंबू पिळणार आहोत. लिंबू अशासाठी की त्याला शेंबडटपणा येऊ नये, म्हणजे चिकट असते भेंडी ना, तर त्याला येऊ नये म्हणून आपण लिंबू जरा पिळून ती आपल्याला मंद आचेवरती शिजवून घ्यायची आहे. तर ही चिकट होणार नाही म्हणून आपण याला लिंबू पिळून घ्यायचे छान. फार पण घालायचं नाही, फक्त आपल्याला थोडासा त्याचा चिकटा घालवण्यासाठी जितपत लागेल इतकंच, कारण आपण ताक घालणार आहोत ना, मग ती आंबट नको व्हायला. आता आपल्याला झाकण घालून थोडा वाफ आणून घ्यायची आहे त्याला. आता बघूया आपली ही भेंडी शिजली का. थोडी शिजत आली ना की आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, कारण दाण्याचं कूट जे आपण घालणार आहोत तर ते दाण्याचं शिजायला, कूट शिजायला आपल्याला पाण्याची आवश्यकता लागणार आहे. पण पाणी मात्र आपण गरम पाणी करून घालायचं. मी ते गरम पाणी करून ठेवलं होतं, तेच आपण घालणार आहोत आता त्याच्यामध्ये, कारण दाण्याचं कूट घातल्यावरती पाणी गरजेचं आहे, कारण नाही तर दाण्याचं कूट खाली लागलं ना पातेल्याला तर ते सगळं जळून जाईल आणि मग भाजीचं सगळी टेस्टच बिघडून जाईल. याच्यासाठी थोडं पाणी लागतं आपल्याला. चल बघूया भाजी झाली का. हे बघा, मगाशी मी म्हटलं ना त्याला लिंबू पिळल्यामुळे कसं त्याला चिकटपणा आला नाही बघा. हाय, हा चिकटपणा जातो त्या लिंबाने, म्हणून आधी थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. आता याच्यात आपण दाण्याचं कूट घालणार आहोत. दाण्याचं कूट घालून पुन्हा ते थोडंसं शिजवून घ्यायचं आहे दाण्याचं कूट. दाण्याचं कूट तुम्हाला कितपत हवंय त्या पद्धतीने तुम्ही घालू शकता, कमी जास्त वगैरे. चला आता हे दाण्याचं कूट आपण घातलं याच्यामध्ये छान व्यवस्थित. आता त्याला थोडंसं आपण शिजवून घेणार आहोत परतवून, त्याला झाकून ठेवायचं, झाकण घालून शिजवून घ्यायचं एक मिनिटभर. आपली ही भाजी शिजत आलेली आहे. दाण्याचं कुटही घातलं तेही शिजलेलं आहे आपलं. आपण आता ह्याला थोडंसं थंड करून घेणार आहोत, गार करून घ्यायचंय आणि मग ह्याच्यात ताक घालायचं, कारण ह्या इतक्या गरम गरम ह्याच्यात जर ताक घातलं ना तर ताक फुटतं. हे बघा भाजी शिजली आता छान. तर आपण आता ताक ह्याला थंड झाल्यावर घालायचंय. अजून एक सांगते, जर लिंबू जर नसेल कुणाकडे, कारण प्रत्येकाच्या घरात लिंब असतातच अवेलेबल असं नाही, जर का लिंबू नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये आंबटपणासाठी आमसुलं घातली तरी चालतील. आमसुलं म्हणजे कोकम म्हणतात त्याला, तर तेही घातलं तरी चालेल. चला आता आपण ही भाजी थंड करणार आहोत. भाजी झालेली आहे, थंड झाल्यावरती आपण ह्याच्यामध्ये ताक घालणार आहोत. काय तेही मी नंतर तुम्हाला दाखवतेच आहे.
चला, ही बघा आता आपली भाजी ही अशी थंड पण झालेली. आता मी तुम्हाला ताक घालून दाखवते. ताक आपल्याला इतपत असं घट्ट पाहिजे, हे असं फार पातळ पण ताक नाही करायचं. आणि आता ही ताक आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. बरं, या भाजीला ना कुठेही हळद वगैरे वापर करायचा नाही, कारण ताक घालतोय त्याचा पांढरटपणा जो ताकाचा आहे तो भाजीमध्ये असा दिसला पाहिजे व्यवस्थित. आणि थोडीशी अशी घट्ट भाजी करायची, फार पण अगदी पातळ नाही, डब्याला तुम्हाला देता येईल अशा पद्धतीने. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ लागणार असेल तर ते घालू शकता. आणि जर ताक फार आंबट असेल तर आपण थोडं साखर घालायची. मी बघते जर आंबट आहे का. थोडी मला साखर लागणार आहे, त्याच्यामध्ये साखर घालायची. साखर घातल्यावरती कसं जरा एक त्याला वेगळी चव येते, छान आंबट गोड अशी छानपैकी. आणि आपण इथे ताक घातलं ना, आता हे ताक फाटलं नाही बघा, है ना. तर आणि हे कसं जेवायला जेव्हा तुम्ही घ्याल ना, खायला जेव्हा घ्याल तेव्हा तुम्ही थोडंसं कोंबट करू शकता आणि खाऊ शकता, घेऊ शकता त्याला. आता मी 3-4 चमच्याच्यामध्ये जरा साखर घालणार आहे, साधारण 2-3 चमचे तरी आपल्याला लागेलच साखर, कारण आंबट असलं की मग फार आंबट आंबट लागतं. तर आंबट लागतं हे असे साखर घातल्यावर छान चव येते त्याला. आणि या अशा पद्धतीने भाजी तयार करायची आहे. आणि बघा आता तुम्ही एकदा करून बघा ही भाजी कशी आहे ती, तुम्हाला कशी वाटते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कशी वाटली तुम्हाला. आणि सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत आहे, तेव्हा तुम्ही बघायला रेडी राहाल. तर त्याच्यासाठी सबस्क्राईब करणं फार गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला पुढचे सगळे व्हिडिओ बघायला मिळतील. चला बाय.